माझा आवाज पोहोचतोय का याची फक्त तेवढी खात्री द्या. अगदी अगदी 5 ते 10 मिनिटांचा आजचा आपला हा लाईव्ह असणार आहे. अतिशय महत्वाचा विषय तुम्हा सर्वांशी चर्चा करावी असं वाटलं, त्यासाठी आज आपण पुन्हा 9:15 वाजता लाईव्ह आलेलो आहोत. आपण काही आपला रेकॉर्ड सोडत नाही आहोत वेळी अवेळी लाईव्ह येण्याचा. क्षमा असावी शिवसैनिकांनो. फक्त माझा आवाज पोहोचतोय का त्याची तेवढी खात्री द्या. आपण 10 ते 15 मिनिटात माझा आजचा हा लाईव्ह संपवेल आणि जे काही मागच्या 3 ते 4 दिवसांमध्ये, 4 म्हणण्यापेक्षा 3 दिवसांमध्ये जे काही घडलं त्याविषयी मी माझं मत ठेवेल. एक वैयक्तिक माझं अनिश गाढवे म्हणून माझं मत नक्की मी त्याच्याविषयी ठेवेल. माझा आवाज पोहोचतोय का जरा खात्री द्या. तुमच्या कमेंट्स येऊ लागलेले आहेत. सप्रेम जय महाराष्ट्र. राजू ढवळेजी, कुलदीप बडेजी, आशिष पाळकेजी, मला फक्त आवाज पोहोचतोय का याची खात्री द्या. पवन बोरचटेजी, संदीप सावंत, होय, धन्यवाद. आपणा सर्वांच्या कमेंट्स येत आहेत, मनपूर्वक आभार. एवढ्या उशिरा आपण सारे लाईव्ह आलेला आहात, मनपूर्वक आभार. शिवसैनिकांनो, एक गोष्ट लक्षात घ्या. आज ज्यावेळेस आपण सीज फायर हा शब्द आपण कानावर तुमच्या पडला, तुम्हाला देखील नवल वाटलं असेल की अचानक काय झालं. आज ऑपरेशन सिंदूरचा तिसरा दिवस. गेल्या 2 दिवसापासून आपण पाकिस्तानची IZ करत होतो. माफ करा, तरीही चांगला शब्द वापरलेला आहे मी, IZ करत होतो. मग आज असं अचानक काय घडलं? बरं, दुपारपर्यंत कुठलंही वातावरण नव्हतं. कालपर्यंत अमेरिकेच्या जर आपण प्रतिक्रिया पाहिल्या असाल तर अमेरिकेची, विशेषतः त्यांचे उपराष्ट्रपती जे नुकतेच भारतात येऊन गेले होते, आणि विशेषतः अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांची जर आपण ट्विट्स पाहिली असाल किंवा त्यांच्या वैयक्तिक हँडलवरून तुम्ही त्यांचे ट्विट्स पाहिले असाल तर त्यांचं काय म्हणणं होतं? It's none of our business. म्हणजे ह्याच्यामध्ये पडणं हे आमचं कामच नाहीये. मग आज नेमकं असं काय घडलं की हे अमेरिकेचे ट्विट यावेत आणि भारताची शस्त्रसंधी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या त्या हँडलवर यावी? त्यांचं कुठलं ते सोशल मीडियाचं हँडल आहे, मला वाटतं ट्विट नाहीये, त्याचं नाव मला लक्षात येत नाही, पण त्या हँडलवर यावी आणि तिथून मग आपल्याला कळावं की आपल्याकडे सीज फायर होत आहे. त्यानंतर डॉक्टर एस जयशंकर यांच्या ट्विटर हँडलवर तो सुद्धा मेसेज आला आणि त्यानंतर मीडियावर सगळं येऊ लागलं की शस्त्रसंधी झालेली आहे आणि त्याच्यानंतर DGMO लेवलचे अधिकारी एकमेकांशी बोलत आहेत, अशा प्रकारचं ते वृत्त मीही पाहिलं. आता गेल्या 2-3 दिवसांपासून DGMO DGMO हा शब्दच कधी ऐकला नाही, आता मात्र ऐकला. 2 दिवसांपासून साऱ्या काही म्हणजे साऱ्या काही चर्चा ह्या फक्त आर्मी लेवलला होत होत्या. आणि विशेषतः बघा, या सगळ्या गोष्टी, या सगळ्या चर्चा डीजीएमओ लेवलला जर होत असतील तर मग हे पॉलिटिक्स काय करतायत, हे राजकीय नेते काय करतायत इथे? आणि डीजीएमओ हे राजकीय नेत्यांना न विचारता किंवा राज्यकर्त्यांना न विचारता आपल्या पद्धतीने निर्णय घेत असतील, एवढीही मुभा कुठेही नाही. मग हे काय नेमकं घडलं? म्हणजे आपण कुठेतरी युद्धात जिंकलोय आणि तहामध्ये हरलेलो आहे, स्पष्टपणे हा माझा आरोप आहे. तुम्ही पाहिलं असाल या सबंध 3 दिवसांमध्ये आपण जर पहिला आपला व्हिडिओ सोडला, आपला पहिला व्हिडिओ, तर सबंध 3 दिवसांमध्ये या संपूर्ण विषयावर मी कुठलाही व्हिडिओ केला नाही. भारत पाकिस्तान युद्ध याच्याविषयी माझा पहिला जो व्हिडिओ होता हा भारतीय लष्कराचे आणि भारतीय राज्यकर्त्यांचे आभार मानण्यासाठी हा माझा पहिला व्हिडिओ होता, ज्यात मी मोदी सरकारचे सुद्धा आभार मानलेले आहेत आणि ज्यात मी भारतीय लष्कराचे तर खुल्या दिलाने आभार मानलेले आहेत. कारण बघा, आपल्या गोष्टींचं गांभीर्य कळतं. ज्या विषयांमध्ये आपण लागलीच काही आकलन करू शकत नाही, काही विश्लेषण करू शकत नाही, त्या विषयांसाठी थोडं थांबावं, त्यातल्या बातम्या बाहेर येऊ द्याव्यात, त्यातलं काही सत्य बाहेर येऊ द्यावं. नुसतंच आपला घातलाय हात आणि बोलत सुटायचं ते आपलं काम नाही. त्यामुळे हा विषय संवेदनशील होता. या संवेदनशील विषयावर विचार करून बोलावं आणि माहिती घेऊन बोलावं हाच माझा शेवटपर्यंत प्रयत्न होता आणि अजूनही मी त्याच्यावर ठाम आहे. आजही मी कुठलंही विश्लेषण करत नाही, कारण हा आपला विषय नाही. भारत पाकिस्तान यांच्यामधले संबंध आपण जाणतो, त्याच्याविषयी आपण माहिती घेतो, त्याच्याविषयी आपण आपली मतं व्यक्त करतो, पण युद्ध हा आपला विषय नाही. त्यामुळे याच्यावर मी माझं कुठलंही मत प्रदर्शित केलं नव्हतं. पण ज्यावेळेस आज ही शस्त्रसंधी एका त्रयस्थाच्या हँडलवर येते, एखादा डोनाल्ड ट्रम्प सारखा स्वतःला म्हणजे आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणायचं तर स्वतः याच्या सगळं क्रेडिट घेऊन ज्यावेळेस पळत सुटले, अमेरिका ह्याचं क्रेडिट घेऊन पळत सुटली, त्यावेळेस त्या भारतीय लष्कराचं मोराल, ते मनोबल खच्ची होणार की नाही होणार? आज गेले 3 दिवस भारतीय लष्कर स्वतःचा जीव तळहातांवर घेऊन ज्यावेळेस ते तिथे सीमेचं रक्षण करत होते, पाकिस्तानात घुसून त्या पाकिस्तानाच्या अतिरेकी तळांवर बॉम्ब हल्ले करून तुम्ही पाहिलं असाल, आज एवढा सारा पराक्रम गाजवून देखील, म्हणजे ज्या ठिकाणी लष्कराने कमावलं, म्हणजे आपलं नाव कमावलं, आपली ती ताकद दाखवून दिली जगाला, आणि इथे मात्र इथे राज्यकर्त्यांनी गमावलं असंच म्हणता येईल. काय काय ट्विट केलंय ते डोनाल्ड ट्रम्प यांनी बघा ना. After a long night of talks mediated by United States, I am pleased to announce that India and Pakistan agreed to full and immediate ceasefire.
म्हणजे एवढ्या लांब ह्या सगळ्या चर्चेनंतर आणि युनायटेड स्टेट्सच्या त्या मध्यस्थीनंतर इंडिया आणि पाकिस्तान, आम्हाला आनंद होतोय हे सगळं सांगत असताना की इंडिया आणि पाकिस्तान agreed to full and immediate ceasefire, full आणि तात्काळ सीज फायर. पण हे कसं बोल्डमध्ये काय आहे, ठळक भाषेमध्ये काय सांगितलंय? मीडिएटेड बाय युनायटेड स्टेट्स, म्हणजे अमेरिकेच्या मध्यस्थीनंतर. Congratulation to both the countries on using common sense. जर याच्यातला, या शब्दांमधला अर्थ आपल्याला किती कळतो मला माहित नाही. आता हे डोनाल्ड ट्रम्पने कुठल्या भाषेत सांगितलेलं आहे हेही मी सांगू शकत नाही, पण जो हा शब्द आहे या शब्दाशी मला ह्या शब्दाचा मला त्रास होतोय. Congratulation to both the countries on using common sense. Common sense लक्षात येते तुम्हाला? Common sense, a great intelligence. Thank you for your attention into this matter. हे कौतुक आहे नक्की? हे डोनाल्ड ट्रम्प यांनी युझिंग कॉमन सेन्स हे कौतुक केलेलं आहे का? तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुम्ही देखील व्यक्त व्हावं, व्यक्त व्हा कमेंट्समध्ये. हा कॉमन सेन्स नेमका कुणाचा काढलेला आहे? कालपर्यंत म्हणत होते it's not our business, it's not our cup of tea म्हणणारे कालपर्यंत आज अचानक यांच्या हँडलवर हे अशा प्रकारचे ट्विट्स पडू लागल्यानंतर काय म्हणायचं? मला खरंच आज इंदिरा गांधींची पुन्हा आठवण झाली. बघा ना, ज्यावेळेस ते जनरल माणेकशॉ होते, ज्यावेळेस त्यांच्याशी इंदिरा गांधींची चर्चा झाली की हे ज्या प्रकारे हे शरणार्थी बांगलादेशातून हे शरणार्थी भारताच्या सर्व सीमावर्ती राज्यांमध्ये येत आहेत, मग आसाम असेल, पश्चिम बंगाल असेल, अगदी त्रिपुरा असेल, मणिपूर असेल, या सगळ्या सीमावर्ती भागांमध्ये हे शरणार्थी म्हणजे पूर्व पाकिस्तानातनं, त्यावेळेस तो पाकिस्तानच, पाकिस्तानातनं ज्यावेळेस हे शरणार्थी भारतात येत होते त्यांनी काय सांगितलं, जवळपास 3 कोट शरणार्थी भारतामध्ये येऊन राहू लागले. भारताची परिस्थिती त्यावेळेसची इतकी हालाखीची होती की त्या शरणार्थींना ते अन्नधान्य असेल, जेवण असेल, ते तंबू असतील, त्यांच्या राहण्या खाण्याची व्यवस्था असेल, हे करत असताना भारताच्या तिजोरीवर एक ताण पडत होता, कारण भारत स्वतः सुद्धा या सगळ्यामधून एक झुंजत होता. दुष्काळाची परिस्थिती होती त्यावेळेस. त्यांनी याच्यावर ताबडतोब उपाय काढायचा ठरवला की हा एक घाव दोन तुकडे हे आत्ताच करावे लागतील, कारण आज पूर्व पाकिस्तान, पश्चिम पाकिस्तान तुम्हा सर्वांना चांगलंच ठाऊक असेल. मी अगदी थोडक्यात माहिती सांगतो. म्हणजे इस्लामाबाद हा झाला पश्चिम पाकिस्तान आणि ज्यावेळेस ढाका ही पूर्व पाकिस्तान, दोन्ही ठिकाणी पाकिस्तान, म्हणजे याही ठिकाणाहून आपल्याला राहावं लागायचं आणि याही ठिकाणाहून लढावं लागायचं. ज्यावेळेस अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर ज्यावेळेस ढाक्यातनं सर्वात जास्त खासदार निवडून आले होते आणि ढाक्यातली म्हणजे बंगाली बोलणाऱ्या खासदारांची संख्या इस्लामाबादवर राज्य करणार आहे, हे ज्यावेळेस पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांना टोचू लागलं, तिथून अत्याचार सुरू झाले आणि त्यावेळेस झालेली निवडणूक ही रद्दबातल ठरवण्याचा त्यावेळेस प्रस्ताव पारित झाला. आणि त्यावेळेस आमच्यावर कसा अन्याय होतो हे यांना कळालं, बंगाली पाकिस्तानींना. त्यावेळेस मात्र एक उठाव तयार झाला आणि त्याला भारताने समर्थन दिलं. भारताने पाकिस्तान म्हणजे त्यावेळेस जवळपास 8-9 महिन्यांचा वेळ घेतला भारताने. त्यावेळेस जनरल माणेकशा म्हणाले, आपण अशा परिस्थितीत नाही आहोत की आज, कारण सध्या पावसाळी वातावरण चालू आहे, या अशा परिस्थितीत आपलं सैन्य जर तिथे उतरलं तर मुंहतोड ती हार पत्करावी लागेल, इतकी घाणेरडी हार पत्करावी लागेल. आपल्याकडे तशा प्रकारची शस्त्र सामुग्री नाही, तशा प्रकारचे इक्विपमेंट्स नाही. आणि त्या सगळ्याची सुसज्जता झाल्यानंतर 9-10 महिन्यांनंतर आपण त्यावेळेस पाकिस्तानशी युद्ध पुकारलं. अगदी मग तुम्हाला ती PNS Ghazi माहिती असेल, ती पाकिस्तानची अणु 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 पाणबुडी, त्यानंतर मग विक्रांतचा तो सगळा सीन आपण सर्वांनी ती चित्रपटातही पाहिलेला आहे. INS Rajput कशा प्रकारे तिथे विशाखापट्टणम बंदरावर त्यावेळेस होती, कशा प्रकारे तो सगळा तो सारा चित्रपटमय तो सीन तुमच्या सर्वांसमोर आहे. माझा उद्देश हा नाही आहे सगळं सांगण्याचा इथे, पण शेवटी एक मानसिकता असते. त्यावेळेस भारताने स्पष्ट सांगितलं होतं, त्याही वेळेस इतर देश म्हणजे त्यावेळेस अमेरिका हा पाकिस्तानच्या बाजूने उभा राहिला होता, तर रशिया हा भारताच्या बाजूने एका म्हणजे तुम्ही त्याला काय म्हणतात, तुम्ही कोट म्हणू शकता, कोट, एका बुरुजाप्रमाणे तो उभा राहिला होता. रशिया जर त्यावेळेस भारताच्या बाजूने उभा नसता तर भारत हे युद्ध लढूच शकला नसता, हे देखील तितकंच सत्य आहे. सांगायचा उद्देश हा की त्यावेळेसही भारताने पाकिस्तानला हे उत्तर पाठवलं होतं की तुम्ही 4000, 5000 किलोमीटर, 10,000 किलोमीटर बसलेल्यांनी आम्हाला सांगू नये की आमच्या इथे काय करायचंय ते. आमच्या बाबतीत जे घडतंय ते आम्हाला माहित आहे, त्यांनी आम्हाला सांगू नये की आम्ही इथे काय करायचं आहे. ही असते एक मानसिकता. खरंच इंदिरा गांधींचे या बाबतीतलं योगदान भारत आजन्म कधी विसरू शकत नाही. कारण आज जर पाकिस्तान दोनही बाजूला असता तर विचार करा आज आपल्याला कुठल्या कुठल्या फ्रंटवर लढावं लागलं असतं. आज कमीत कमी आपण त्या भागात लढतोय, म्हणजे राजस्थान असेल, गुजरात असेल, पंजाब असेल आणि जम्मू आणि किंवा जम्मू आणि काश्मीर या राज्यांच्या भागात लढतोय, तर आज आपल्याला पश्चिम बंगाल, ओरिसा, त्रिपुरा या सगळ्या भागातून लढावं लागलं असतं, कारण दोनहीकडे पाकिस्तान राहिला असता. याचा कधीतरी आपण विचार करणार आहोत का? का आज इंदिरा गांधींची आठवण झाली? आणि आज ज्यावेळेस ही अशा प्रकारची ट्विट येतात आणि आपली सीज फायर ही अशी इमिडिएट मीडियामध्ये जाहीर होऊन जाते, खरं तर गेल्या 2-3 दिवसांपासून मीडियाने ज्या हरकती केल्या आहेत, उद्या मी त्याच्यावर एक सविस्तर व्हिडिओ करणार आहे. ज्या मीडियाने हरकती केलेल्या आहेत गेल्या 2-3 दिवसांपासून, इतकं इररिस्पॉन्सिबल मीडिया कसं काय वागू शकतं? मला मला आजही मी का कुणास ठाऊक, माझ्या माझ्या मित्रांशी असेल, परिवाराशी असेल बोलताना मी बऱ्याचदा ही गोष्ट बोललेलो आहे की ज्यावेळेस 1999 सालीचं जे आपलं कारगिल वॉर ज्यावेळेस झालं, कारगिल युद्ध झालं, त्यावेळेस आम्ही लहान होतो, पण त्याही वेळेस मीडियावर ज्यावेळेस बातम्या पाहत होतो, विशिष्ट मोजकी चॅनल्स होती त्यावेळेस, काही 1-2 चॅनल्स असतील मला वाटतं, विशेषतः डीडी न्यूजच जास्त पाहिलं जायचं, दूरदर्शन न्यूज पाहिलं जायचं. त्यावेळेस योग्य त्या बातम्या, योग्य तीच माहिती मिळत होती. आज कोणी काहीही बरळतंय, मनात तोंडात येईल ती गोष्ट बरळतंय. म्हणजे बातम्या खरं तर पाहाव्या की न पाहाव्यात, चुकून असं वाटायला लागलं की आता भारत पाकिस्तान काबीज करून आता तिकडे अफगाणिस्तानात घुसतोय की काय, म्हणजे तालिबान्यांच्या त्या काबूल कंदाहारपर्यंत पोहोचतोय की काय, इथपर्यंत. अरे बोलावं फेकावं, पण किती फेकावं? आपल्या देशाची पर अब्रू धुळीला मिळेल एवढं तरी फेकू नये. त्याविषयी मी एक सविस्तर व्हिडिओ करेलच. पण आज ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी मी पाहत होतो, शस्त्रसंधी ही अमेरिकेने केली हे मात्र इथे म्हणजे ठळक सिद्ध झालं. म्हणजे ज्या गोष्टी आपल्या पद्धतीने, बघा आज शस्त्रसंधी व्हायला हवी, काही हरकत नाही, भारतीय लष्कर ह्याचा निर्णय घेईल, भारतीय लष्कर आपल्या पद्धतीने येऊन मीडिया समोर सांगेल योग्य तो सबक पाकिस्तानला शिकवलेला आहे आणि आता आम्ही भारतीय लष्कर म्हणून असा निर्णय घेतोय की आम्ही शस्त्रसंधी करत आहोत. त्याच्याही पुढे जाऊन जर पुन्हा या पाकड्यांच्या अशा हरकती दिसल्या तर ही शस्त्रसंधी जागीच संपवली जाईल. पण ज्यावेळेस एखादा त्रयस्थ व्यक्ती येऊन, आता मला सांगा ना, साधं एक उदाहरण देतो, पेहलगामच्या जागी आपले 26 भारतीय मेले, तिथे जर ह्या अमेरिकेचे 26 नागरिक, अमेरिका आपल्या एकाही नागरिकाचा मृत्यू जर परराष्ट्रात झाला आणि अशा हरकतींमध्ये झाला तर अमेरिका त्याला युद्ध मानते, अमेरिकेविरुद्धचं युद्ध मानते. एक जरी नागरिक ठार झाला तर मग भारताचे 26 नागरिक मेल्यानंतर तिथे पाकिस्तानच्या त्या आतंकवाद्यांनी त्यांना धर्म विचारून गोळ्या घातल्यानंतर आज आपण अमेरिकेच्या मध्यस्थीने आपलं हे शस्त्रसंधी आपण लावणार असू तर याला अर्थ तो काय राहिला? अमेरिका आपल्या 26 नागरिकांचा मृत्यू झाल्यानंतर भारताकडनं अशा प्रकारची मध्यस्थी घेईल का? हा माझा पहिला प्रश्न. भारताच्या मध्यस्थीने अमेरिका शस्त्रसंधी करेल का? हा माझा दुसरा प्रश्न. जर ह्या गोष्टी अमेरिका करत असेल आणि त्याचं उत्तर जर होय असेल तर आपण पण मग ते करावं, योग्य आहे. पण हे उत्तर होय हे कधीच नसणार. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, काही चुकीचं बोलत असेल तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हा. आपण सगळ्यांनी फार मोठ्या संख्येने जोडले गेलेले आहात. आपण व्हिडिओला लाईक करा, जाऊ द्या हा व्हिडिओ सर्वांपर्यंत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचू द्या. लाईक करा व्हिडिओला सर्वांनी. आणि अजूनही Shivsena ek vaadal आपण सबस्क्राईब ठेवलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पुढे व्हा.
आता माझं पुढचं तुम्हाला याच्यामधलं निरीक्षण सांगतो. खरं तर याच्यावर स्पष्टीकरण हे भारतीय लष्कराकडनं यायला हवं होतं, जे की आलं नाही. भारतीय लष्कर आपल्या पद्धतीने ज्यावेळेस त्यांना योग्य वाटतं त्यावेळेस बाहेर येऊन स्पष्टीकरण देत असतं. आपण सर्वांनी पाहिलं, योग्य आणि इत्यंभूत माहिती ही फक्त आणि फक्त भारतीय लष्कराच्या त्या प्रेस नोट मधनच आपल्याला मिळत असते, मीडियाकडनं नाही. पण झालंय तसं नाही. आपण पाहतोय ट्विट्स, आपल्याला ह्या ज्या काही गोष्टी घडतायत ह्या साऱ्या ट्विटमधनं कळतायत. मला नवल वाटतं, म्हणजे युद्धात जिंकलो तहात हरलो, हे अगदी जी म्हण आहे ना अतिशय चपखल इथे शोभते. चुनाव म्हणजे निवडणुका जिंकणं आणि युद्ध जिंकणं याच्यामध्ये फार मोठा फरक असतो. तो फरक आज इथे खुल्यामध्ये जाणवायला लागला. म्हणजे ज्यांना निवडणुका जिंकणं आणि युद्ध जिंकणं ह्या दोन्ही गोष्टी सारख्याच वाटतात कदाचित. हे इतकं घाणेरडी परिस्थिती. आज एवढा मोठा आपला दणदणीत विजय असताना आज असं वाटायला लागलं की एखाद्या तिसऱ्या माणसाने येऊन सांगितलं आणि कान धरल्यासारखं वाटायला लागलं ते. आता कुणीतरी तिसरा माणूस येऊन कान धरतोय आणि सांगतोय आता हे बंद करा, आणि आपण ते सारं बंद करतोय. ही अगदी अशीच परिस्थिती. आज अचानक अमेरिकेला मध्यस्थी करायची हुक्की आली, अमेरिकेने मध्यस्थी केली. मी तर काल परवा त्या अशाही बातम्या ऐकल्या होत्या की गुजरातमध्ये सुद्धा काही ड्रोनचे हल्ले होत आहेत. म्हणजे बातम्या आता खऱ्या किती खोट्या खोट्या किती माहित नाही. गुजरातमध्ये सुद्धा पाकिस्तानी ड्रोन वगैरे फिरतायत आणि हे अशा प्रकारचं शस्त्रसंधी वगैरे मला माहित नाही, जे काही असेल ते. पण खरंच अमेरिकेने या 26 जणांचा अशा त्यांच्या नागरिकांचा मृत्यू झाला असता तर भारताची शस्त्रसंधी स्वीकारली असती का? हेही तितकंच सत्य. जरा बोलून दाखवावं आपण कमेंटमध्ये. हे अशाच प्रकारचं तुम्हाला काय वाटतं नेमकं हे तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हा. आपण ही शस्त्रसंधी आपल्या टर्म्सवर करायला हवी होती, म्हणजे भारताने भारताला वाटेल त्यावेळेस ती शस्त्रसंधी करायला हवी होती. तुम्ही सांगितलात, तुम्ही मध्यस्थी केलीत, चांगलंय, पण हा घाला आमच्या माणसांवर घातला गेलेला आहे, आमच्या माणसांना ठार केलेला आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगितलात, तुम्ही तुमच्या वाटेला व्हायचं, आम्ही आमच्या पद्धतीने बघू जे काही. आणि तुम्हाला माहिती असायला हवं, शिमला करार, आपला शिमला करार म्हणजे भारत आणि पाकिस्तानच्या ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या फक्त भारत पाकिस्तानमध्येच बोलल्या जातील. जी कुठली बोलणी असतील ही तिसऱ्या राष्ट्रापर्यंत नाही. हा भारत पाकिस्तानातला शिमला करार सुद्धा आहे. जरा माहिती घ्या या गोष्टीची आणि तुम्ही देखील व्यक्त व्हा शिमला कराराच्या बद्दल. त्यामुळे या सगळ्यामध्ये अमेरिका भाव खाऊन गेलेली आहे. अनेक अनेक तुम्हाला देखील वाटत असेल तर इंदिरा गांधींचं त्यावेळेस जे बांगलादेश त्यांनी सेपरेट करून टाकला, मुक्ती करून टाकली, त्यावेळेस आणि ह्या वेळेसचं कंपॅरिझन मध्ये तुम्हाला नेमकं काय वाटतं हे देखील तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हायचं. कोण सर्वश्रेष्ठ ठरतं? जर आज दोन पंतप्रधानांना समोर बसवलं, एक नरेंद्र मोदी आणि एक इंदिरा गांधी, तर या दोघांमध्ये सर्वश्रेष्ठ सध्या कोण ठरतं याचं देखील तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हावं. खरंच आज इंदिरा गांधींची वेगळी आठवण तुम्हा सर्वांना येत असेल. आपण खरं पाहायला गेलं तर ह्या सगळ्या प्रकारातून आपण खरं तर काही शिकायला हवं. म्हणजे ते मीडियाचं वगैरे तर जाऊ द्या, त्या सगळ्या एक लहान गोष्टी मी म्हणेल, कारण मीडियाने इतकं इमॅच्युअर वागणं वगैरे या सगळ्या गोष्टी मी बाजूला ठेवेल, पण एक राज्यकर्ते म्हणून आपण ह्या सगळ्यातनं काय शिकलो? आपण एवढं मोठं पाऊल उचललं होतं, आपण बघा याच्यातून काहीच मिळालं नाही असं मी कधीही म्हणणार नाही. या सगळ्यामधून आपल्याला हासिल काय झालं, जर हा प्रश्न तुम्ही मला विचाराल, या 3-4 दिवसांमध्ये भारताला नेमकं काय मिळालं, जर तुम्ही हा प्रश्न मला विचाराल तर मी एकच सांगेल तुम्हाला. आजवर कसं होत होतं, ज्यावेळेस एखादा आतंकवादी हमला व्हायचा, आतंकवादी हल्ला करून निघून जायचे, इकडे फक्त चौकशा एवढंच चालायचं. पण आज हल्ला केल्यानंतर भारताकडून इतक्या कडवट पद्धतीने उत्तर मिळतंय, भारताकडून इतक्या कडवट पद्धतीची लष्करी कारवाई केली जाते, हा सुद्धा एक संदेश पाकिस्तान सकट तमाम त्या आतंकवादी संघटनांना जाणं हे तितकंच गरजेचं होतं आणि हे जवळपास तिसऱ्यांदा घडलं. मग उरी, पुलवामा असेल आणि आजचा हा पहलगामच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरचा हा हल्ला असेल, पण तरी सुद्धा म्हणजे हा कडवट एक मेसेज जाणं हे तितकंच गरजेचं होतं आणि तो गेला सुद्धा. पण आज तरी सुद्धा तुम्ही जर काही अनुत्तरित प्रश्न मला विचाराल तर ते अनुत्तरित प्रश्न असे आहेत की पहलगामचे, जसं त्या दिवशी सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी तो एक प्रश्न विचारला आणि तो प्रश्न मला योग्य सुद्धा वाटला. पहलगामचे, कारण पाकिस्तान हे मेलेलंच राष्ट्र आहे. या पाकिस्तानात तुम्ही जर पाहिलात तर त्यांचे खायचे प्यायचे सुद्धा वांदे आहेत. मग ह्यांच्यावर कुरघोडी करून, ह्यांच्यावर ते राजा बनून बसून आपल्याला असा विशिष्ट काही फायदा होणार नाही. तुमच्या माझ्या जीवन मरणात काही वेगळा फरक पडणार, पण होय काही गोष्टी दाबणं गरजेचं आहे, दाबणं गरजेचंच आहे. पण हे तेव्हा हा जो सारा आपण ऑपरेशन सिंदूर केला हा तेव्हा सक्सेसफुल वाटला असता ज्या वेळेस हे जे आतंकवादी होते 4, 5, 6 जितके कितके मला माहित नाही, पण हे 5-6 आतंकवादी असे पकडले गेले असते. आता त्यांनी बॉर्डर क्रॉस केली आहे की ते अजूनही भारतात आहेत आपल्याला माहित नाही, पण हे जे पकडले हे जर आतंकवादी पकडून त्यांना भर चौकात, मग इंडिया गेट असेल, अगदी दिल्लीच्या चौकामध्ये उभा करून त्यांना जर फासावर लटकवला गेला असता ना, तर ह्याचा सगळ्यात खऱ्या अर्थाने हा बदला पूर्ण झाला असता. पहलगामच्या आतंकवाद्यांना खरंच का पकडलं गेलं नाही अजून मला माहित नाही. नेमकं ह्याच्यावर नेमकी काय ऍक्शन चालू आहे, कारण आपण आता सारा गाव फिरून आलेलो आहोत. पण पहलगामच्या आतंकवाद्यांचं काय, ज्यांनी खुल्यामध्ये जवळपास 0.75 ते 1 तास तिथे मृत्यूचा तांडव नाचवला होता, त्या आतंकवाद्यांचं नेमकं काय घडलं याच्यावर मात्र कोणीही अजून काहीही बोलू शकलेलं नाही. काही का असेना, ऑपरेशन सिंदूरसाठी भारतीय जवानांना एक मानाचा जय महाराष्ट्र, मानाचा जय महाराष्ट्र उभ्या महाराष्ट्राकडनं, महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकाकडनं भारतीय लष्कराला आणि त्यांच्या शौर्याला, त्या भारतीय लष्कराच्या शौर्याला एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच बनतो. पण त्याच सोबत भारतीय लष्कराने जे कमावलं या 3 दिवसामध्ये.
इतकंच मला वाटतं. आज अमेरिकेला आपण ते डोईजड करून ठेवलात. मध्यस्थी कशी अमेरिकेने आणि अमेरिकेच्या साऱ्या साऱ्या वृत्तपत्रांमध्ये ह्याच बातम्या की कशा प्रकारे इंडिया पाकिस्तानमध्ये अमेरिकेने इमिडिएट सीज फायर करायला सांगितले आणि दोन्ही देशांनी ऐकले. इतके मिंधे झालेलो आहोत का आपण अमेरिकेपुढे? हा प्रश्न काहीतरी आपण स्वतःला करायला हवा. असो, तुम्हाला नेमकं या प्रकरणाविषयी काय वाटतं आपण सर्वांनी कमेंट्समध्ये व्यक्त व्हावं आणि तुमच्याकडे जर माझ्यासाठी काही प्रश्न असतील तर आपण आता कमेंटमध्ये व्यक्त व्हावं. मी आता तुमच्या काही कमेंट्स घेतोय. आपण सारे फार मोठ्या संख्येने जोडले गेलेले आहात. आता ताबडतोब सबस्क्राईब करून घ्या. Shivsena ek vaadal सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि पुढे व्हा. जर तुम्हाला हा प्रश्न तुमच्या मनात असेल की गेल्या 3 दिवसामध्ये आपण या सर्व ऑपरेशन सिंदूर बद्दल कधीच काहीही का बोललो नाही, तर लक्षात ठेवा हा विषय माझा नव्हता. मग त्यासाठी मी हा विषय सोडलेला होता, कारण या सगळ्या विषयामध्ये जोपर्यंत आपण माहिती घेत नाही तोपर्यंत आपण या सर्वावर काही बोलणार नाही हे मी ठरवलं होतं. राज ठाकरे साहेब यांनी योग्यच म्हणालेले आहेत. अगदी अगदी दिलीप पवारजी अगदी योग्य म्हणालेत राज साहेब. सुवर्णा उगाडेजी जय महाराष्ट्र. आवाज येत नाहीये म्हणतायत. माझा आवाज खरंच येत होता का? आपण एवढं सगळं जवळपास 23 मिनिटांचं हे संभाषण झालेलं आहे, आवाज येत होता का? जरा फक्त एकदा कमेंटमध्ये व्यक्त व्हा बरं, नाहीतर <laughs> आपल्या साऱ्या कमेंट्स येतात. मला फक्त आवाज पोचत होता का माझा, जरा खात्री द्या, कारण सुवर्णाजींचा मेसेज आलेला आहे की आवाज येत नव्हता म्हणून. राकेश रेखा पाटीलजी म्हणतायत नक्कीच इंदिरा गांधी. पवन बोरचटेजी धन्यवाद, आवाज येतोय म्हणताय. शिवराज मोहिते जय महाराष्ट्र. विलासजी जय महाराष्ट्र. अनिल जाधव, इंदिरा गांधीजी, संदेश तुपेजी, राजू गाढवेजी आवाज येतोय. मयुरेश मणकेजी, राजू मदनेजी जय महाराष्ट्र. अनिल जाधवजी जय महाराष्ट्र. वर्षा प्रजापतीजी जय महाराष्ट्र. विजय फटकरे जय महाराष्ट्र. अशोक येवले जय महाराष्ट्र. राहुल वानखडे जय महाराष्ट्र. VP creation जय महाराष्ट्र. संदेश तुपे जय महाराष्ट्र. तुमचा आवाज येत आहे. तुमचा आवाज कोण बंद करेल? बंद करणाऱ्याची टाप नाही संदेशजी. आज ठाण्यातून आपण हे सगळं बोलतोय, बंद करणाऱ्यांची टाप नाही. आपण तेच जुने शिवसैनिकांचं रक्त अंगात घेऊन चालतो आणि तोच बाणा घेऊन चालतो. एक गाल पुढे केला, एका गालावर बसले, दुसरा गाल आपण पुढे करत नाही. एका गालावर बसवणाऱ्याची आपण दुसरे दोन्ही गाल इकडचे इकडे करतो आपण. अजित मगदुमजी जय महाराष्ट्र. अभिजित सावंतजी जय महाराष्ट्र. संदेश मेस्त्रीजी जय महाराष्ट्र. <laughs> अनेक अनेक कमेंट्स येत आहेत. मी तुम्हा सर्वांच्या कमेंट्सला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आपण अजूनही Shivsena ek vaadal सबस्क्राईब ठेवलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि पुढे व्हा. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. आपलं काय मत आहे या सगळ्याबद्दल? ही शस्त्रसंधी होणं हे योग्य होतं की अयोग्य होतं? आणि इंदिरा गांधी आणि देशाचे सध्याचे पंतप्रधान यांच्यामध्ये उजवं कोण ठरतं याबद्दल नक्कीच आपण कमेंट्समध्ये व्यक्त व्हावं. तुर्तास रजा घेतो. प्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.